तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमदार अभिजीत पाटील यांनी दिलेला शब्द पाळला, दर सोमवारी भरवला जनता संवाद. म्हाडा शहरातील जिल्हा परिषद शाळेला सदिच्छा भेट. म्हाड्यातील क्रीडांगण मैदानाची आमदार अभिजीत पाटील यांनी अधिकाऱ्यांसोबत केली पाहणी. म्हाडा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आमदार अभिजीत आबा पाटील यांनी सभेमध्ये मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी संवाद जनता संवाद भरवणार असल्याचा शब्द दिला होता. त्यांनी पाळला तो शब्द खरा करत दिनांक सत्तावीस जानेवारी दिवशी उत्स्फूर्त नागरिकांच्या प्रतिसादामध्ये जनतेचे प्रश्न, तक्रारी व निवेदन सोडविण्यात आले. इथून पुढेही दर सोमवारी आमदार अभिजीत आबा पाटील यांचे जनसंपर्क कार्यालय, ग्रामीण रुग्णालय समोर म्हाडा येथे जनता संवादाच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेच्या, शेतकऱ्यांच्या व इतर समाजातील शेत जनतेच्या प्रश्न, मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाच्या समस्या आणि अडीअडचणी जाणून घेऊन त्याचे निवारण करणार असल्याचे यावेळी अभिजीत आबा पाटील यांनी बोलताना सांगितले.